मम्मी, मम्मी कुठे गेली तुमची? कुठे गेली मम्मी? मम्मी वरती गेले? हा, मम्मी टेरेसवर गेले तुझी? दोघांची मम्मी कुठे गेले? कुठे गेले मम्मी? टेरेसवर गेले काय? टेरेस टेरेसवर गेले मम्मी? टेरेसवर गेले? कुठे गेले? कुठे गेले? कुठे गेले बाबू? मम्मी कुठे गेले? टेरेसवर गेले? ए चिंकू, काय झालं तुला? काय झालं? ए काय झालं? थांब, मी आणते, थांब, मम्मीला आणते, थांब, मम्मीला घेऊन येते, थांब, मम्मीला घेऊन येते, थांब, मम्मीला घेऊन येते. वरती आहे ना मम्मी? हां, टेरेसवर गेले मम्मी? घेऊन येते मी, थांब, घेऊन येते. टेरेसवर गेले ना मम्मी? कुठे गेले मम्मी? टेरेसवर गेले? हं? कुठे गेले चिंकू? ए चिंकू, इथे बघ चिंकू. अरे, याला सारखं रडायलाच येते. हा, तू गोल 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 फिरून इथेच येतो ना रडायला? ये बघ दादा, गब्बू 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 दादा, गब्बू दादा, आमच्या गब्बू दादा आहे, गब्बू दादा आहे तू, गब्बू दादा. यांना सांग रडू नको, मम्मी येईल. सांग मम्मी येईल, रडू नका, गपचूप बसा, गपचूप बसा, रडायचं नाही, असंच बसा मस्तपैकी. ओ झोप आले, झोप आले, झोप आले, झोप आले. हा ए चंगू मंगू, आमची चंगू मंगू बघा मम्मीची वाट बघतात, मम्मीची वाट बघतात. चंगू मंगू, ए चंगू मंगू, चंगू मंगू. आमची मम्मी कुठे आहे? कुठे आहे आमची मम्मी? हां, आणते तुमची मम्मीला घेऊन येते, घेऊन येते.